ये की हां ये की बाबा अरे बॉडी बॉय बोला बॉय रहा है ये तो बॉयज बोल रहा है और मरा नीचे आके फोटो फोटो मैंने यहां पे कैमरा दे दे यस सी मल्टी <laughs> <बारा जग> पीस <जप्पी। laughs> आली मारली गेल अजून मारल मी बहुन ते केक जाणार आहेत पळवून जाणार काय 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 सांगितले तुम्ही केक काय देणार आहे म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणजे फार मोठं व्हावं लाँग लाईफ लॉट्स ऑफ लव्ह लॉट्स ऑफ सक्सेस त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार आणि मेहरबानी करून वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात जे असत आजपर्यंत करत आलं करणार आणि हो आज जे चाललंय त्याकरता हे काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले त्याच्या पायात मी मार खाल्ले स्टोरी पाठव काय माझ्याकडनं चुकलं असेल माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं मोबाईल कुठं ना कुठं तरी आयुष्यात प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे पण बिकम तुम्ही किती माझं वयाच काढू नको कधीतरी आपण बाबांचे फोटो बघितले सगळे सगळे म्हणलं बस फक्त एकच चुकलं होतं सगळे आशे म्हणलं स्माइल असते तर बरं झालं असत आणि ते आज स्माइल आहे फोटो प्रमाणे सगळे मी सगळे बॅनर लावतो बाबा तुम्ही आज महाराज आले त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरणं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळत त्यामुळे आता काय त्यांचं काही तिकडे चाललंय वर मला माहित नाही मी मी छोटा आहे आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही तर लवकर वरन दिल्लीत ना त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो काय जरी बोलले अस ुडे टि डुप लु